सन्माननीय व्यासपीठ, स्वाभिमानी रिपब्लिकन सभा यांनी मला इथं सगळं तुमचं पाहायचे आणि हे करायची संधी दिली, त्याबद्दल त्याचा आभार व्यक्त करते. दया पवार म्हणतात, खाचरात संस्कृतीचं बेणं कधी कुणी लावलंच नाही, तोंडात कचकचून शिवी यावी हा काही आमचा दोष नाही. जे आम्ही ऐकतो तेच, जे सोसतो तेच येतं आणि त्या ह्याच्यातून हा एक नवीन विद्रोह आणि ही संस्कृती जी खरीखुरी वेदनेतून आलेली ती आपल्या समोर आहे. नामदेव ढसाळांचे 8 कविता संग्रह आहेत आणि ते सगळे जाज्वल्य भाषेचे आहेत. त्यांनी 2 आत्मपर कादंबऱ्या लिहिल्या. हाडकी हाडवळा या कादंबरीमध्ये त्यांचं जे गावगाड्यातलं जगणं आणि तिथं असलेलं महारांचं मांगांचं जे शोषण होतं ते त्यांनी मांडलेलं आहे. आणि मी भूकंपग्रस्त भागामध्ये अगदी खेड्यात जाऊन काम केले, त्यामुळं ते खूप असं इतकं जाणवतं, शहरातून अजिबात जाणवत नाही. मी पंढरपूरची शहरात असताना मला अजिबात ह्याची वास्तवतेची जाणीव नव्हती. आणि त्यानंतर त्यांनी 1987ला निगेटिव्ह स्पेस नावाची दुसरी आत्मपर कादंबरी लिहिली. त्यामध्ये त्यांचा सगळा वैचारिक प्रवास दिसतो आणि त्या निगेटिव्ह स्पेसमध्ये त्यांनी आंबेडकरी चळवळीची मीमांसा आणि डाव्यांवर परखडपणे लिहिलेलं आहे. असं त्यांच्या ह्याच्यामध्ये जसा विद्रोह आहे तसं सामंजस्य आणि सहकार्य हे सुद्धा वारंवार दिसतं. अर्धा मिनिट झालाय, आता मी 2 मिनिटात माझी कविता म्हणू का सगळ्यांसाठी? माझ्या कवितेचं नाव आहे भीमा बावन कशी सोनं तू. भीमा, तुझ्यामुळेच आमच्या आयाबायांचं आज्या पणज्यांचं हीन दिन जगणं होतं. त्या गाव कुसाबाहेरच्या खातेऱ्यातून बाहेर निघून माणूस म्हणून जगण्याचं बळ मिळालं. भीमा, तुझ्यामुळंच शिक्षणाच्या प्रवाहात यायला मिळालं, शिक्षणाचं बाळकडू तू आम्हाला पाजलं. भीमा, तुझ्यामुळेच मताच्या राजकारणात मोजलं जाण्याचं गणित पुढं आलं आणि सत्ताकारणातली आमची मोजदाद आम्हाला कळाली. भीमा, तू आमचा सखा आणि आमची माय माऊली, शिक्षण कर्तव्याच्या झाडाची गर्द सावली. तू आमचा आधार, तू आमचा जीवनरस. भीमा, ज्या विपरीत परिस्थितीत तुझ्याजवळ आले उतरंडीत वरच्या पायरीवर असलेले सुद्धा आणि त्या विपरीत परिस्थितीत झाले तुझे अनुयायी, आणि आम्ही मात्र आमच्यातल्यांनाच करतोय गलित गात्र. भीमा, या लेकरांना जाणीव करून दे या स्वार्थी राजकारणाची, या भौतिक संपदेच्या जंजाळातून सुटून जे भाऊबंद बुद्धीची लढाई लढतायत त्यांना बळ द्या, सगळे एक व्हा आणि आकाशाची निळाई गर्द करूया असं सांग. भीमा, या दुष्काळाच्या अनभन्न वास्तवात कळतंय महत्व पाण्याच्या थेंबा थेंबाचं. पाणी पिण्या तू अनुभवलीस, पाहिलीस पाणी पिण्यासाठीची कासाविशी अन वणवण, अन भोगलीस माणूसपण मिळवण्यासाठीच्या आगीच्या ज्वाळांची होरपळ.
भीमा, चातुर्वर्ण्य व्यवस्थेत शोषणाला आव्हान देत झगडलास तू, लढलास तू, संविधानाची कवचकुंडल बहाल केलीस तुला मानणाऱ्यांना आणि न मानणाऱ्यांनाही. या सगळ्या शोषण व्यवस्थेच्या धगधगत्या ज्वालातून, या सगळ्या शोषण व्यवस्थेच्या धगधगत्या ज्वालातून तावून सुलाखून निघालेलं बावनकशी सोनं तू, आमचा मान तू, आमचा अभिमान तू, भीमा बावनकशी सोनं तू. धन्यवाद.